कोरेगाव भीमा विषय कुठल्या एका विशिष्ट जातीचा नाही, परंतु खूप मोठ्या प्रमाणामध्ये मला सपोर्ट मिळाला आणि मला सपोर्ट ह्या कारणास्तव मिळाला कारण की मी जे लिहिलं आहे ते पुराव्यांच्या आधारावरच लिहिले आणि ते. नमस्कार, मी ॲडव्होकेट Rohan बाळासाहेब जमादार Malvadkar. 1 जानेवारी 1818 कोरेगाव भीमा येथे झालेल्या लढाईतील शौर्यवीर सैनिक जमादार खंडोजी माळवदकर यांचा मी सातवा वंशज. मित्रांनो, 1 जानेवारी आली आहे अवघ्या काही दिवसांवरती. सोशल मीडियावरती तसेच रोडला अनेक ठिकाणी कोरेगाव भीमा लढाई संदर्भात चुकीचा इतिहास असणारे फ्लेक्स असतात. सोशल मीडियावरती चुकीचे इतिहास सांगणारे, वाद निर्माण करणारे, सामाजिक तेढ निर्माण करणारे, बिनबुडाचे इतिहास सांगणारे अनेक व्हिडिओ रील्सच्या माध्यमातून समाजामध्ये पसरवण्याचं काम काही समाजकंटक करत असतात. मित्रांनो, मूळ उद्देश माझा इतकाच आहे की खरा इतिहास जो काही समकालीन पुराव्याच्या आधारावरती आहे तो समाजामध्ये पसरला पाहिजे, तो समाजामध्ये जागृत केला पाहिजे, तो प्रत्येक समाज बांधवापर्यंत पोचला पाहिजे. आज 200 वर्षाहून अधिक काळ उलटून गेला आहे. इंग्रजांनी उभारलेला जयस्तंभ आजही पेरणे गावामध्ये आहे. आजही अनेकांना वाटतं की तो कोरेगाव भीमाला आहे. कोरेगाव भीमामध्ये नाही आहे, तो पेरणे गावात आहे. पेरणेची नदी क्रॉस केली, भीमा नदी क्रॉस केल्यावरती कोरेगाव येतं, कोरेगावच्या आधी पेरणे. मित्रांनो, चुकीचा इतिहास जे सांगतात आहेत, आता मी पुस्तक लिहिलं आहे 1 जानेवारी 1818 कोरेगाव भीमा लढाईचे वास्तव. हे पुस्तक 2022ला श्रीमंतराजे मुधोजी भोसले, नागपूरकर भोसले यांच्या हस्ते प्रकाशन झालं. पुस्तकानंतरनं अनेक जणांनी वादंग निर्माण करण्याचा प्रयत्न केला, परंतु कोणाकडेही माझ्या पुस्तकाला टॅकल करेल असे पुरावे कोणाकडेही उपलब्ध नाही आहेत. कारण की मुळात मी जे पुस्तक लिहिलं आहे ते समकालीन पुराव्यांच्या आधारावरती लिहिलं आहे. पुस्तकामध्ये सर्व समकालीन पुरावे आहेत. तुम्ही नक्कीच पुस्तक मागवू शकता. पुस्तक हिंदी इंग्रजीमध्ये पण आता उपलब्ध आहे. गेल्या 2 वर्षापासून झुंडशाही जी चालू आहे या माझ्या पुस्तकाला धरून अनेक समाजातले बांधव भगिनी असतील, त्यांनी माझ्या पुस्तकाला धरून त्यांनी पुस्तक वाचलं, त्यांनी पुस्तक वाचून फक्त तिथपर्यंत मर्यादित न राहता त्यांनी पुस्तकातले संदर्भ वाचले, संदर्भ वाचून त्यांनी जयस्तंभावरचे लेख वाचले, त्यानंतर त्यांनी प्रत्येकाचे विचाराने त्यांनी माझ्या पुस्तकाला सपोर्ट केला. बऱ्याच जणांनी विरोध केला, प्रत्येकाचा तो आपसी प्रश्न आहे, परंतु खूप मोठ्या प्रमाणामध्ये मला सपोर्ट मिळाला. आणि मला सपोर्ट ह्या कारणास्तव मिळाला कारण की मी जे लिहिलं आहे ते पुराव्यांच्या आधारावरच लिहिले आणि ते पुरावे महाराष्ट्र शासनाचे असतील, केंद्र शासनाचे असतील, ब्रिटिश लायब्ररीचे असतील, तिथनं पुरावे आजही तिथं उपलब्ध आहेत. त्या पुराव्यांचा अभ्यास करूनच हे पुस्तक लिहिले आणि त्याचे संदर्भ मी सगळे दिले. मित्रांनो, सांगायचे मला हे, मला अनेकांनी सपोर्ट केला. सपोर्ट करत असताना काहींनी माझे स्टेटस ठेवले, इन्स्टाला स्टोरी ठेवली, काहींनी माझ्यावरती व्हिडिओ, चांगले व्हिडिओ बनवले. त्या मुलांना अक्षरशः काही काही ठिकाणी म्हणजे महाराष्ट्रामध्ये आत्ता एक 4 दिवसापूर्वी झालेली घटना नाशिकची, त्याच्या आदल्या दिवशी झाली नंदुरबारला, मागच्या वर्षी अमरावती, जालना, जळगाव, अनेक ठिकाणी महाराष्ट्रामध्ये असे प्रकार आले की ज्यांनी माझ्या पुस्तकाच्या स्टोरी ठेवले, ज्यांनी माझ्या पुस्तकाचे रेफरन्स दिले, ज्यांनी कोरेगाव भीमा लढाई संदर्भात काही प्रश्न उपस्थित केले, अशा मुलांना काही झुंडशाही, काही लोक त्यांच्या घरावरती येऊन त्या मुलांना नाही नाही तर त्रास सहन करावा लागला. 2 दिवसापूर्वीची गोष्ट आहे, नाशिकमध्ये एका मुलाने फक्त प्रश्न विचारला की बाबा जे तुम्ही सांगताय त्याला, त्यांनी व्हिडिओ असा समोरच्याने वादग्रस्त टाकला होता की एका एकाने कापले 56 आणि छत्रपती संभाजी महाराजांचा बदला महारांनी घेतला. मुळात एका एकाने कापले 56 वगैरे असा काही हा पूर्ण थोतांड आहे, चुकीचा इतिहास आहे, ह्याचा काही एक संप नाही. काल्पनिक विषय आहेत, काल्पनिक गोष्टी आहेत, ह्या काल्पनिक गाणी आहेत, फक्त प्रसिद्धीसाठी हे केलेल्या गोष्टी आहेत. इतिहासाला धरून हा कुठलाही स्टेटमेंट नाही. धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांच्या हत्येचा बदला कोरेगाव भीमाला घेतला हे पण काल्पनिक आहे, काही एक संबंध नाही. त्याच व्हिडिओला, त्या रीलला एका व्यक्तीने, एका मुलाने नाशिकच्या, त्यांनी स्टेटस त्यांनी खाली कमेंट केली की बाबा कोणते 500, ह्यातले काही संदर्भ असतील तर ते पाठवा. फक्त एवढंच त्यांनी कमेंट केली. एवढीशी कमेंट केल्यामुळं अक्षरशः 100-150चा मॉब त्या मुलाच्या घरी गेला.
तो मुलगा महाराष्ट्राच्या बाहेर कामाला असतो, परंतु नाशिकमध्ये त्याच्या घरी त्याची बायको, बहीण, भाऊ, आई, वडील यांना नाही नाही त्या प्रकारे शिवीगाळ झाली. त्यांच्या घरावरती दगडी मारण्याचा प्रयत्न केला, त्यांच्या आईवडिलांनी शिवीगाळ केली. अक्षरशः पोलीस प्रशासनाला तिथं येऊन मध्यस्थी करावी लागली. आजही त्या मुलाच्या घराबाहेर पोलीस संरक्षण आहे आज. म्हणजे ही किती शोकांतिकाची गोष्ट आहे. तो मुलगा फक्त बाबा त्यांनी प्रश्न विचारला का तर बाबा त्याला माहिती नाही, तुम्ही द्या ना पुरावे. त्याच्याकडं पुरावे असतील त्यांनी पुरावे द्या. कोणाचे भावना दुखवायचा आजतागायत कोणाचाही संबंधच नाही आला. परंतु विचारलेल्या प्रश्नाला उत्तर देणं तुमचं पण कर्तव्य आहे ना. जर तुम्ही अशा प्रकारे जर समाजामध्ये चुकीच्या पद्धतीने इतिहास मांडला असेल तर तुम्हाला प्रश्न विचारलाच पाहिजे, नाही तर तुम्ही उठसूट काही सांगत बसाल. जसं की संभाजी महाराजांचा बदला कोरेगावच्या लढाईत घेतला, हां, हे चुकीच्या गोष्टी आहेत, काहीच संबंध येत नाही, पुरावेच नाहीत मुळात तसे काहीच. माझी पोलीस प्रशासनाला पण विनंती आहे, त्यांनी या विषयामध्ये लक्ष घालावं. काही जणांचं तर असं म्हणणं आहे, आता ह्याच्या आदल्या दिवशी नाशिकला घडलेल्या घटनेच्या आदल्या दिवशी नंदुरबारमध्ये एका मुलाने फक्त माझी स्टोरी ठेवली, काय की बाबा मी जे आता पोस्टर बनवले, जे माझं इंस्टाग्रामवरती ऑफिशियली माझं पेजवरती मी जे पोस्ट करतोय ते त्यांनी रिपोस्ट केलं की काय तर बाबा रोहन Malvadkar पुस्तक आता PDFमध्ये उपलब्ध आहे, हे बारकोड स्कॅन करा, तुम्हाला मिळून जाईल. आणि तेवढं त्यांनी फक्त रिपोस्ट केलं, त्याच्या घरी 4-5 पोरं गेली, तिकडे दंगा गेला, नंदुरबारचे पोलीस त्यांच्या इथं गेली, पोलिसांनी मध्यस्थी केली. आणि विशेष म्हणजे परत पोलीस असं सांगतात की तू माफी माग, जाऊ दे, कुठं नादी लागतो. अरे माफी काय मागायची? माफी चुकीच्या गोष्टीला मागितल्या जाते, ही गोष्ट चुकीची नाही आहे. कोरेगाव भीमाचा इतिहास जो काही मी सांगतोय आणि माझ्यामुळे जर एखादा व्यक्ती सांगत असेल, अजिबात ती चुकीची नाही आहे. कारण की मी जे पुस्तक लिहिलंय, मी जे सांगतोय ते पुराव्यांच्या आधारावर सांगतोय. आणि जे कोणी तिथं दंगा करतात आहेत ना, मला त्यांना सांगायचं आहे, तुम्ही पुस्तकावरती कारवाई करा ना, तुम्ही कायदेशीर कारवाई करा ना. झुंडशाही करून त्यांच्या घरी जाऊन त्यांच्या आया बहिणींना शिवीगाळ करून त्रास देऊन तुम्हाला काय निष्पन्न होणार आहे? हे शिकवलंय का आपल्याला? त्यामुळं माझी पोलीस प्रशासनाला विनंती आहे, आता 1 जानेवारी येते, पोलीस प्रशासनाने जे कोणी चुकीचा इतिहास सांगतंय, जे कोणी असे चुकीच्या पद्धतीने झुंडशाहीला धरून जो घरी वगैरे जातोय, तर पोलिसांनी अशा व्यक्तींवरती कारवाई करावी. आणि पोलिसांना जर या संदर्भात पुरावे पाहिजे असतील तर माझं पुस्तक विकत घ्या. आणि ज्या कुठल्याही पोलीस महाराष्ट्रातला, महाराष्ट्राच्या बाहेर देखील कुठल्याही पोलिसांनी योग्य इतिहास जो काही समकालीन कागदपत्रांच्या आधारावरती जो काही इतिहास आहे त्या अनुषंगानेच कारवाई करावी. फक्त दबावात येऊन असं दिसतंय, हे दिसतंय, मला वैयक्तिक दिसतंय की पोलिसांवरती दबाव टाकून, झुंडानी येऊन पोलिसांवरती दबाव टाकून निष्पाप मुलांवरती कारवाई करायचा प्रयत्न चालू आहे. तरी माझी पोलीस प्रशासनाला हात जोडून विनंती आहे, कळकळीची विनंती आहे की तुम्ही योग्य ती कारवाई करा, परंतु पुराव्याच्या आधारावर करा. कोरेगाव भीमा विषय कुठल्या एका विशिष्ट जातीचा नाही. कोरेगाव भीमाची ही जी लढाई झाली ती कोणाच्याच झाली तर ती झाली मराठा विरुद्ध इंग्रजांमध्ये. त्यामुळे ही मराठा म्हणजे कोण, तर त्यावेळेस तत्कालीन कोरेगावच्या लढाईमध्ये अरब गोसावी आणि इतर निवडक सैनिक लढले आणि इंग्रजांच्या वतीने कोण लढले तर सर्व जाती धर्माचे सैनिक लढले. त्याच्यामध्ये मराठा असेल, गुजर असेल, मीनाज असेल, Mahar असेल, ब्राह्मण असेल, मुस्लिम असेल, आहिर असतील, अनेक जाती धर्माचे लढलेत आणि त्याचे पुरावे आहेत, उपलब्ध आहेत. त्यामुळं पोलीस प्रशासनाने कारवाई करताना पाहून कारवाई करावी. आणि आणखी एक विनंती मी आवर्जून करेल, मगाशीच एका भगिनीचा फोन आला होता, पोलीस स्टेशनमधनं तिला फोन गेले की बाबा तू आता 1 जानेवारीच्या आधारावरती काही आता ते संभाजी महाराजांचं वगैरे काय टाकू नको. काय संबंध येतो? तुम्हाला जे काही ऑफिशियली द्यायचं ते तिला नोटीस द्या, अनेकांना नोटीस द्या. तुम्ही सांगा की बाबा तुम्ही संभाजी महाराजांचा इतिहास मांडू नका, तुम्ही कोरेगाव भीमा लढाईचा इतिहास मांडू नका. जे सत्य सांगताय तुम्ही त्यांचीच तोंड जर दाबत असाल तर हे खूप चुकीचं आहे. आणि महाराष्ट्रामध्ये जर अशी होत असेल घटना तर हे लज्जास्पद आहे. भविष्यामध्ये बोलायचं का नाही? इतिहासकारांनी बोलायचं का नाही? सत्य इतिहास सांगायचा का नाही? इतिहास संशोधकांनी बोलायचं का नाही? आणि जे कोणी बोलतंय ते कागदपत्रांच्याच आधारावर बोलतंय. आणि जे कोणी हे असे कापले, हाणले, मारले, पळवले, शेंडी बिंडी हे असले जे बोलतात ना, पोलिसांनी त्यांच्यावर कारवाई करावी ना. निष्पाप लोकांवरती प्रशासनाने कारवाई करू नये ही माझी आणि सर्व इतिहासप्रेमींची विनंती आहे. माझ्या प्रत्येक स्टेटमेंटमध्ये सत्य इतिहासच आहे आणि जर एखाद्याच्या त्याच्यामुळे जर भावना दुखवत असतील त्यांनी माझ्यावरती कायदेशीर कारवाई करावी. एखाद्या व्यक्ती जर माझ्यामुळे जर स्टेटमेंट देत असेल, फक्त मी जे म्हटलंय ते माझ्या पुस्तकाच्या माध्यमातून मी जे म्हटलंय ते, आणि जर पोलीस त्याच्यावर कारवाई करत असेल तर ही चुकीची गोष्ट आहे, त्यांनी माझ्यावरती कारवाई करावी. कुठल्याही व्यक्तीला जो माझं स्टेटस ठेवतोय, स्टोरी ठेवतोय, फोटो ठेवतोय, पुस्तक व्हायरल करतोय, पुस्तक सर्व महाराष्ट्रभर जो प्रसारित करतोय त्यांच्यावरती कुठल्याही प्रकारची कारवाई करू नये. या पुस्तकावरती बंदी नाही आणि कोणी आणूही शकत नाही, ना भूतो ना भविष्य. का तर हे पूर्ण पुराव्याला धरून पुस्तक लिहिलं आहे आणि ज्याला कारवाई करायची त्यांनी रितसर कारवाई करावी, झुंडशाहीच्या अनुषंगाने कारवाई करू नये. मी ऐकून घेणार नाही. का? कारण की मला माझ्या भारताच्या संविधानाने अधिकार दिलेत, जे योग्य ती योग्यरित्याच मांडणी केली पाहिजे. आम्हाला झुंडशाहीची गरज नाही, एवढंच विनंती करतो. आणि सर्व जे कोणी 1 जानेवारीला येणार आहेत त्यांना हात जोडून विनंती आहे, त्यांनी पण 1 जानेवारीला आल्यावरती जे स्तंभावरती जे 4 पाट्या आहेत ती आवर्जून नक्की वाचावी आणि त्याच्यातनं तुम्हाला जो कोणी इतिहास चुकीचा सांगतोय त्याला तुम्ही ते सांगा की बाबा तू जो इतिहास सांगतोय तो चुकीचा आहे. स्तंभ हा स्तंभ इतिहास सांगतोय तो स्तंभावरचा इतिहास सत्य आहे, स्तंभावरती कुठेही कुठल्या जातीचा उल्लेख नाही. ही एक फक्त बचावात्मक लढाई होती जी स्तंभावरती इंग्रजी पाटीवरती स्पष्ट लिहिलंय, This column is erected to commemorate the defence war of Koregaon. इतकंच बोलतो. जय श्रीराम, जय शिवराय, जय लहुजी, जय भीम.